काय सांगता मित्रमैत्रिणींनो, पातळ पोह्यांचा चिवडा बनवण्याचा विचार करताय, पण काय करायचं, प्रत्येक वेळी पोहे आकसता चिवडा नरम पडतो. तर व्हिडिओमध्ये आज तुमच्यासोबत पोहे आकसू नयेत यासाठी 3 पद्धती शेअर करणार आहे. यातील एक जरी पद्धत तुम्ही फॉलो केली तर बिलकुल पातळ पोह्यांचा चिवडा आकसणार नाही आणि पोहे यांचा चिवडा संपेपर्यंत नरम पडणार नाही. आणि चिवडा बनवताना आपण एक खास मसाला तयार करणार आहोत, जेणेकरून चटपटीत चटकदार तोंडाला चव आणेल आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा चिवडा तयार होतो. चिवडा असा तयार होईल की सगळेजण तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चिवड्याला अगदी परफेक्ट असा रंग आलेला आहे आणि या पद्धतीने बनवलेला चिवडा अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतो आणि बिलकुल हा चिवडा तेलकट होत नाही. तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी अजिबात हाताला तेल लागलेलं नाही आणि चिवडा बनवल्यानंतर सुद्धा पोहे बिलकुल आकसलेले नाहीत, मस्त कुरकुरीत झालेला आहे. आज आपण पातळ पोह्यांचा 1 किलोचा चिवडा बघतोय. यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 1 किलो भाजक्या पोह्यांची रेसिपी, तीही अवघी झटपट आणि कोणत्याही प्रकारचा बाजारातून मसाला चिवड्याचा न आणता घरी चटपटीत असा झटपट 10 मिनिटांमध्ये तो सुद्धा चिवडा कसा बनवायचा ते सुद्धा सांगणार आहे. आज आपण पातळ पोह्यांचा चिवडा बघतोय. तर सुरुवातीला आपल्याला पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत, कारण पोह्यांमध्ये बऱ्याचदा बारीक चुरा असतो, एखादी रेतीचा कण असू शकतो, यासाठी पोहे व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता परातीमध्ये पोह्यांचा छान असा भुगा तुम्हाला पडलेला दिसून येत आहे आणि या पद्धतीने पोहे स्वच्छ निवडून घेतले ना की पोहे अगदी सुंदर असे चिवडा आपला तयार होतो. पोह्यामध्ये अजिबात चिवडा खाताना कसकस लागत नाही आणि जास्त पावडरसुद्धा तळाला चाटत नाही. यासाठी मोकळा वेळ असेल त्यावेळेस सुरुवातीला तुम्ही हे पोहे चाळून घ्या. तर या ठिकाणी सर्व 1 किलो पोहे मी चाळून घेतलेले आहेत. आता पातळ पोहे आकसू नयेत यासाठी पहिली ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, गॅस बंद आहे. पोहे सर्व टाकल्यानंतर आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. मंद आचेवर हे पोहे कसे गरम करायचे ते सांगणार आहे. आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत जो सिक्रेट पदार्थ आहे तो म्हणजे चिमूटभर मीठ, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि पोहे असे न भाजता 2 उलटण घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने हे पोहे छान गरम करायचे आहेत. असे जर पोहे गरम केले ना बिलकुल पोहे तुटत नाहीत आणि वातडसुद्धा येत नाहीत आणि आकसत नाहीत. बऱ्याच मैत्रमैत्रिणी आपल्या शहरामध्ये राहतात. जर तुम्ही उन्हामध्ये ठेवलं तर असं तुम्हाला पोहे भाजून घेण्याची गरज नाही. उन्हामध्ये सुद्धा पोहे छान गरम होतात आणि कुरकुरीत होतात. तर बघू शकता या ठिकाणी पोहे भाजले तर बिलकुल आकसलेले नाहीत. आता दुसरी पद्धत पाहूया. या ठिकाणी एक छोटंसं ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये थोडेसे पोहे काढून घेऊयात. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपण घेतलेलं आहे थोडंसं तेल. थोडंसं तेल आपल्याला या पद्धतीने बोटांना आणि थोडेसे हाताला लावून घ्यायचे. अगदी थोडं तेल लावायचे, खूप जास्त तेल लावायचं नाही. आता हे तेल आपण पोह्यांना अगदी हलक्या हाताने चोळून घेणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, पोहे जेव्हा तयार केले जातात त्यामध्ये त्यावेळी छिद्र अशी बनवली जातात, जेणेकरून पोहे हे पातळ अगदी तयार होतात. आणि यामध्ये जी छिद्र तयार झालेली असतात त्याला जर असं थोडं थोडं तेल लावलं ना की बिलकुल पोह्यांचा चिवडा बनवताना पोहे बिलकुल आकसत नाहीत. तर ही झाली आपली दुसरी पद्धत. तर तुम्ही बघू शकता एकदम हलक्या हाताने ही प्रोसेस केलेली आहे. आता चिवडा फोडणी घालण्याची एक अशी पद्धत सांगणार आहे जेणेकरून पातळ पोह्यांचा चिवडा बिलकुल पोहे आकसणार नाहीत, वातड येणार नाही, संपेपर्यंत मस्त कुरकुरीत राहील. चिवडा बनवण्यासाठी एक सिक्रेट मसाला तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून चिवडा छान टेस्टी तयार होतो. त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये धने काढून घेतले, बडीशेप काढून घेऊयात, जिरे काढायचे आहेत, साखर आणि मीठ हे सर्व साहित्य आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, हा मसाला सर्वत्र एकसारखा चिवड्याला लागतो आणि चिवडा टेस्टी होण्यासाठी मदत होते. नाहीतर काय होतं, जेव्हा आपण चिवडा बनवतो त्यावेळेस मीठ, इतर मसाले तळाला जाऊन बसतात, ते चिवडा खाताना एकसारखे लागत नाहीत. तर या पद्धतीने आपण छान मिक्सरमध्ये हा सर्व मसाला अगदी छान बारीक करून घ्यायचा आहे. खूप छान सुगंध असा या मसाल्यांचा दरवळत आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने चिवड्याचा मसाला करून त्यापासून चिवडा बनवून पहा, खरंच खूपच छान टेस्टी असा आपला चिवडा तयार होतो. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. या पद्धतीने थोडीशी मोठी कढई ठेवायची आहे जेणेकरून चिवडा आपल्याला फोडणीसुद्धा घालता येईल. त्याच्यामध्ये एक वाटी तेल काढून घेतलेलं आहे, साधारणतः 100 ग्रॅम तेल आहे. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. ग्रॅममध्ये शेंगदाणे 100 ग्रॅम आहेत. शेंगदाण्यांचं प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. काही जणांना चिवड्यामध्ये खूप जास्त शेंगदाणे असलेले आवडतात, तर आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही इतर साहित्य करू शकता. पण मंद आचेवर शेंगदाणे छान आपल्याला भाजायचे आहेत. शेंगदाणे पटकन भाजले जाण्यासाठी आणि शेंगदाण्यांची चव वाढवण्यासाठी या ठिकाणी आपण चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. मंद आचेवर शेंगदाणे छान हलके तांबूस रंग येईपर्यंत आणि छान फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे या पद्धतीने तळले की आतपर्यंत छान ते कुसकुशीत होतात आणि नरम पडत नाहीत. पाहू शकता तुम्ही, जसजसे शेंगदाणे तळले जात आहेत तसे ते फुटू लागलेले आहेत. छान असे शेंगदाणे तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये शेंगदाणे तळून होतात. तळलेले सर्व शेंगदाणे या पद्धतीने झाऱ्यावरती काढून घ्यायचे आहे, जेणेकरून एक्स्ट्रा तेल असेल ते नितळतं. शेंगदाणे मी आता एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण भाजकं डाळं तळून घेणार आहोत. हे तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. भाजकं डाळं हे अगोदरच भाजलेलं असल्यामुळं अगदी एका मिनिटामध्ये छान तळून होतं. मंद आचेवर भाजकं डाळं आपण तळून घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी छान हे तळलं गेलेलं आहे, फुललेलं आहे. हे लगेचच काढून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ जर हे तेलामध्ये ठेवलं तर ते पटकन करपलं जातं, यासाठी जास्त वेळ हे तळायचं नाही.
अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ग्रॅममध्ये 50 ग्रॅम आहे. खोबरंसुद्धा मंद आचेवर छान तळून घेणार आहोत. खोबरं पटकन तळलं जातं, मंद आचेवर एकसारखं हलवत याप्रमाणे तळून घ्यायचं आहे. हलका तांबूस रंग आला की खोबरं काढून घ्यायचं आहे. जसं थंड होईल तसं ते अजून जास्त कुरकुरीत होतं, त्यामुळे यापेक्षा जास्त डार्क रंगावरती खोबरं तळायचं नाही. जास्त डार्क रंगावरती जर आपण खोबरं तळलं तर ते कडवट लागतं चिवड्यामध्ये, यासाठी यापेक्षा जास्त रंगावरती खोबरं तळू नका. अगदी छान असा खोबऱ्याला रंग आलेला आहे, एकसारखं तळलं गेलेलं आहे. झाऱ्यावरती काढून घेऊयात. साधारणतः 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. मंद आचेवर छान असा कढीपत्ता तळायचा आहे. पाहू शकता लगेचच एक 30 ते 40 सेकंदमध्ये कढीपत्ता छान कुरकुरीत होतो. छान कुरकुरीत झालेला आहे, मस्त हिरवागार तळला गेलेला आहे. काढून घेऊयात. आता जे साहित्य तळून घ्यायचं होतं ते तळून झालेलं आहे. यानंतर आपण चिवड्यासाठी फोडणी तयार करणार आहोत. जेवढं शिल्लक तेल आहे त्याच्यामध्येच आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तेल गरम आहे, याच्यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या या पद्धतीने चिरून घेऊन त्या थोड्याशा सुकवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या पटकन तळल्या जातील आणि कुरकुरीत होतील. यासाठी मिरच्या आपल्याला थोड्याशा उन्हामध्ये किंवा फॅनमध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. छान पांढऱ्या होईपर्यंत मिरच्या तळायच्या आहेत, त्यामुळे त्या छान कुरकुरीत होतात आणि आपला चिवडा नरम पडत नाही. मिरच्या जर व्यवस्थित तळल्या नाहीत तर चिवडा आपला नरम पडू शकतो. यासाठी सर्व साहित्य आपण छान पद्धतीने तळून घेतलेलं आहे. मिरच्यासुद्धा छान आपण या ठिकाणी भाजलेल्या आहेत. यानंतर हळद घालूया. 0.75 चमचा हळद घातलेली आहे. हळद तेलामध्ये छान भाजून घ्यायची आहे. हळद थोडीशी भाजली गेली की हिंग घालायचा आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यामुळे चिवड्याला छान अशी खमंग चव येते, यासाठी हिंग घालायचा आहे. तळलेले शेंगदाणे, खोबरं आणि डाळ आता याच्यामध्ये मिक्स करूयात. छान असं ते सुद्धा आपण परतून घेतलेलं आहे. आणि आता तयार केलेला जो मसाला आहे तो घालायचा आहे. 1 मिनिटभर यामध्ये सर्व साहित्य आपण मंद आचेवर परतून घेऊयात. छान असा सुगंध या मसाल्यांचा जसजसं भाजत जाऊ तसा दरवळत आहे. फोडणी आपण मंद आचेवरच तयार केलेली आहे. थोडंसं परतल्यानंतर आपण याच्यामध्ये तळलेला कढीपत्ता घालूयात. या पद्धतीने फोडणी घातली की चिवडा छान खमंग तयार होतो आणि चवीला सुद्धा खूप छान चविष्ट लागतो.
आता मी गॅस बंद केलेला आहे. 5 मिनिट ही फोडणी आपण थंड करणार आहोत. या ठिकाणी एक महत्त्वाची टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. गरम फोडणीमध्ये जर आपण पोहे ॲड केले तर पोहे आकसतात. यासाठी पोहे आकसू नयेत यासाठी आपण ही फोडणी 5 मिनिट थंड करून घेतली आणि त्यानंतर याच्यामध्ये हे पोहे ॲड केलेले आहेत. तर ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. सुरुवातीला आपण एकदम सर्व पोहे ॲड न करता अर्धे पोहे घातलेले आहेत आणि मिक्स केलेलं आहे. थोडे थोडे पोहे घालून या पद्धतीने आपण ही फोडणी मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे थोडे थोडे पोहे मिक्स केले की आपल्याला पोहे व्यवस्थित हलवता येतात आणि पोह्यांचा मसालासुद्धा सर्वत्र पोह्यांना व्यवस्थित लागतो. यासाठी या पद्धतीने थोडे थोडे पोहे ॲड करायचे आहेत. उरलेले सर्व पोहे आता आपण याच्यामध्ये ॲड करूयात. आता पोह्यांचा चुरा होणे यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. एक उलातनं घ्यायचा आहे, झारा घेतलेला आहे आणि हे पोहे या पद्धतीने मिक्स करायचे आहेत, जेणेकरून पोह्यांना सर्वत्र एकसारखा मसाला लागतो आणि पोह्यांना रंगसुद्धा छान येतो आणि पोहे तुटत नाही. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला पोहे मिक्स करायचे आहेत. या ठिकाणी आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. 5 मिनिट या पद्धतीने आपण हा चिवडा परतून घेणार आहोत, जेणेकरून तो छान कुरकुरीत होईल, आकसणार नाही आणि तुटणारसुद्धा नाही. पाहू शकता तुम्ही चिवड्याला अगदी छान रंग आलेला आहे. असं केल्यामुळे पोह्यांना छान एकसारखा रंग येण्यासाठी मदत होते आणि पोहे तुटतसुद्धा नाहीत. तर नक्की ही ट्रिक तुम्ही सुद्धा वापरून पहा. 5 मिनिट हा चिवडा आपण मंद आचेवर परतून घेतला. छान असा क्रिस्पी झालेला आहे, रंगसुद्धा एकसारखा आलेला आहे, अगदी सुरेख दिसत आहे. चुरून पाहिला तर छान कुरकुरीत झालेला आहे, गरम आहे. जसा थंड होईल तसा तो अजून क्रिस्पी होईल आणि हा बिलकुल तेलकट झालेला नाही. तुम्ही सुद्धा या प्रकारे चिवडा बनवून पहा. व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या टिप्स वापरून तुम्ही चिवडा बनवा. कसा झाला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया दिवाळीच्या अजून एका फराळाच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.